पाटील वस्ताद व पश्चिम रेल्वे पैलवान श्री वैजू पाटील वस्ताद यांचा पट्टा ख्याती आहे. आणि अशा पद्धतीनं म्हणून या ठिकाणी अविनाशला या ठिकाणी त्याच्या पुढील वाटचालीला बलभीम तालीम मंडळ निट्टूर, ग्रामपंचायती निट्टूर यांच्या वतीनं आम्ही हार्दिक हार्दिक अभिनंदन शुभेच्छा देतो.
सर, एक मिनिट.
त्याने या ठिकाणी मैदानात येऊन
आपल्या रांगड्या शैलीत या निकाली कुस्त्यांचं मैदान गाजवणारे आणि पोलीस सर यांचा यथोचित सत्कार इथं मंडळाच्या वतीनं होतो.
सत्कार स्वीकारायचा आहे.
त्याचबरोबर हलगी वादक हलगी सम्राट हनुमंत घुले यांचाही इथे यथोचित सत्कार इथं होतोय. मी त्यांना कृपया विनंती करतो की आपण आखाड्यात यायचा. आदरणीय कुस्ती निवेदक कृष्णा चौगुले सर आणि त्याचबरोबर हलगी सम्राट श्री हनुमंत घुले, आपण कृपया आखाड्यात यायचा आहे. आपल्या रांगड्या आवाजानं या कुस्त्यांना अगदी राष्ट्रीय स्तरावर नेऊन पोहोचवणारे आदरणीय कृष्णा चौगुले सर, महाराष्ट्रातले आज क्रमांक 1 चे कुस्ती निवेदक म्हणून त्यांचा नावलौकिक आहे. या कुस्ती निवेदकांचं इथं सत्कार होतोय. कृपया सर्व इथं कुस्ती शौकीनांना विनंती आहे की आपण टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचा सत्कार करूया.
मी जे नावे वाचतो त्याने कृपया या ठिकाणी आपला सत्कार करून घ्यायचा आहे. मंडपामध्ये यायचा आहे. नागोजी कृष्णा पाटील शामगौडे, विलास नागोजी कांबळे, VN Patil वकील, नागोजी कृष्णा पाटील शामगौडे, मारुती वैजू पाटील शामोजी गौडे, प्रकाश नागोजी पाटील, विक्रम तुकाराम पेडणेकर, गावडू सकबा पाटील माजी सैनिक, सचिन पाटील मलतडी, स्वामी कोवाड, अर्जुन दत्तात्रय लोंढे, मारुती गावडू पाटील भगवान गौडे, तुकाराम मारुती जाधव, झालं झालं, संभाजी तुकाराम पाटील माजी सैनिक, मारुती विठोबा पाटील,
कृपया व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या मान्यवरांना विनंती आहे की आपण ज्या खुर्च्या आहेत त्या फक्त मान्यवरांसाठी आहेत. कृपया काही मान्यवर आता इथं आजूबाजूला उभे राहिलेले आहेत. जर निट्टूर ग्रामस्थ जर इथं कृपया व्यासपीठावर बसले असतील तर त्यांना खुर्च्या खाली करून द्या, कृपया विनंती आहे.
सुरेश सुब्राव पाटील, ज्योतिबा तुकाराम मुखीकर, बाबुराव कल्लाप्पा पाटील, हनुमंत सुब्राव रा पाटील, ज्योतिबा सिद्धाप्पा जाधव, मधुकर सटुप्पा नाईक, गणपती पांडुरंग सुतार, लक्ष्मी मारुती लक्ष्मण मारुती रा पाटील, लक्ष्मी मारुती रा पाटील, शांता कल्लापा राजाराम पाटील, नागोजी ज्योती साळुंके, मारुती गोपाळ पाटील, SK Patil, Pratap Nimana Patil, Manohar Gawdu Patil, हा बरोबर, पांडुरंग महादेव पाटील व सचिन वसंत झाले. तुकाराम केरळाचा, रामचंद्र कृष्णा बकरे, शंकर रामू पाटील कोनेरी, हनुमंत कल्ला झालेला आहे, नामदेव ईश्वर पाटील झालंय ती करते, अशोक मरगुनी कांबळे, कृष्णा गुंडू पाटील या सर्वांनी.